India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
नमस्कार, मी वीरा मनोज पाटकर आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी बोलू इच्छिते. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी एरा गेरा नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या घनघनाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. आणि तो घडविला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुद्राच्या छत्रपती शिवरायांना रयतेच्या राजाला, ज्याचा जो आहे अथांग सागरासारखा, ज्याचे छत्र आहे अथांग आभळासारखे, जो आहे मराठी मनाचा धगधगता अभिमान, ज्याचे काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान, असे प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पदे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. बंदुकीच्या जोडीवर आणि हंटराच्या जोशावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे वागवणारी माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटराच्या धाकाशिवाय तिथल्या माणसांना वाघाप्रमाणे वागवणारा मी एकच पाहिलाय, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा, शंभूंच्या पराक्रमांचा साक्षीदार म्हणजे महाराष्ट्र. शेतकरी, कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, एकशे पाच हुतात्म्या बली हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे काय तर शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा, शंभूंच्या पराक्रमांचा साक्षीदार म्हणजे महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र. आणि ह्याच महाराष्ट्र भूमीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक रत्न चमत्कार आणि तो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यात माणसं जपली आणि वस्तू वापरल्या, पण आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो.
आणि ह्याच माझ्या थोर शिव महाराजांना चा एक मला प्रसंग सांगावासा वाटतो. एकदा शिवाजी महाराजांनी त्यांचे मावळे कर्नाटकाच्या मोहिमेवरनं परतत होते. दादाजींना एक छोटासा गड दिसला. तेव्हा त्यांनी थोडे मावळे त्या गडावर पाठवले आणि त्या गडाची मुख्य होती मल्लम्मा देसाई. त्यांनी त्या मावळ्यांना पळवून लावले. मग दादाजींना राग आला की एक स्त्री असूनही त्याने आमच्या मावळ्यांना कसं काय पळवून लावलं. मग त्याने अजून मावळे पाठवले, पण आता मात्र मल्लम्मा देसाईचा टिकावा लागू शकला नाही. दादाजींनी तिला शिवरायांच्या समोर उभं केलं. तेव्हा तिने आपलं छोटंसं बाळ घेतलं आणि उभी राहिली. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी ते बाळ आपल्या हातात घेतलं आणि म्हणाले, हा जो दिसतोय ना तो माझा भाचा आहे, तुम्ही माझ्या भगिनी झाला. आणि ते दादाजींना म्हणाले की भगिनींकडनं घ्यायचं नसतं तर भगिनींना द्यायचं असतं. ते म्हणाले की त्यांना त्यांचा गड परत करा आणि खणाच्या खणाच्या साडीने ओटी भरा आणि त्यांचा मान सन्मान करा. यावरून आपल्याला काय कळतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक स्त्रीला आपल्या आई आणि भगिनींसमोर वागवले आणि त्यामुळेच आपण त्यांचे नाव आजही इतिहासच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिलेले आहे. आणि स्वराज्य स्थापन करण्याचे एकदम महत्वाचे शस्त्र म्हणजे गनिमी कावा. शाहिस्ते खानाची फजिती, अफजल खानाचा वध अशा अनेक त्यांच्या कार्यांमध्ये गनिमी कावा दिसून येतो. आणि गनिमी कावा हा रचणे खूप फारच कठीण असतो बरं का. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादाच नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादाच नेक होता. आणि असा हा जिजाऊचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. असा हा जिजाऊचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. जाता जाता एवढंच सांगेन की शिवरायांसारखी दाढी मिशी वाढवून त्यांच्यासारखा टिळक लावून कोणी शिवाजी होत नसतं. तर त्यासाठी त्याऐवजी तुम्ही त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन जर त्यांच्यासारखे वागलात तर तुम्ही त्यांचे मावळे नक्कीच व्हाल. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आला किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. अशा या महान पुरुषाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.